आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं निकाल दिल्यानं धुळ्यात शिवसेनेच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला आहे. आमदार मंजुळा गावित यांच्या निवासस्थानाच्या आवारात फटाक्यांची आतिषबाजी करत, एकमेकांना पेढे भरवत, घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य होता. त्यांच्यावर आमचा विश्वास असल्यानंच आम्ही त्यांच्यासोबत होतो. आजच्या निकालानं खऱ्या अर्थानं शिवसेना शिंदेचीच आहे असं अधोरेखित झाले असल्याची प्रतिक्रिया आमदार मंजुळा गावित यांनी प्रसारमाध्यमांना दिला आहे.
गेल्या जवळपास दीड वर्षापासून जे सर्व देशभराचं लक्ष लागलेलं होतं, आमदार अपात्रतेचा हा विषय होता. परंतु आमच्या नेत्यांनी म्हणजे आपले आजचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास होता. त्यांनी जो पाऊल उचललेला आहे तो चुकीचा नव्हता, तो अगदी खंबीरपणे आणि यशस्वीपणे पार पाडेल याच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास होता. आणि त्यातच आम्ही त्यांच्यासोबत जे आमदार शिवसेनेचे होते आणि अपक्ष आमदारसुद्धा आम्ही सगळे सोबत होतो. आमचा पूर्ण विश्वास आमचा नेत्यावर होता आणि आज हा निकाल हा सर्व देशभर जगभर जाहीर झालेला आहे, याच्यात आमचा आनंद आहे.
संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेला महाराष्ट्राचा आमदार अपात्रतेचा निकाल आज रोजी विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी जाहीर केलेला आहे. आणि जी सत्य परिस्थिती होती ती सत्य परिस्थिती त्यांच्या निकालातून आज अधोरेखित झालेली आहे. ती म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांचीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे. कारण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून एकनाथजी शिंदे साहेब हे पूर्वीपासूनच शिवसेनेमध्ये सामान्य कार्यकर्ता असण्यापासून तर नेता होण्यापर्यंत तळागाळातील लोकांसाठी झटत आले आणि दीनदुबळ्यांना मदत करून शिवसेना मोठं करण्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांचा सिंहाचा वाटा होता. आणि त्या ठिकाणी आज एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावानंतर आज हा लागलेला निकाल ही महाराष्ट्रामध्ये सत्य परिस्थिती लोकांसमोर आणून देणारा निकाल लागलेला आहे. शिवसेना ही वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून स्थापन केलेली होती ते उद्दिष्ट एकनाथजी शिंदे साहेब हेच पूर्ण करू शकताय, दीनदुबळ्यांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देऊ शकतायत. आणि शिवसेनेचं खरं जे कार्य अधोरेखित करण्यासारखं होतं ते एकनाथजी शिंदे साहेब हेच करत आहेत आणि करत होते. म्हणून आजचा हा लागलेला निकाल ही सत्य परिस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडणार आहे आणि शिवसेना ही एकनाथजी शिंदे साहेबांचीच शिवसेना खरी आहे हे अधोरेखित करणारा आजचा निकाल आहे. म्हणून आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील पालक आमदार मंजुळाताई गावित व जिल्हा प्रमुख तुळशीरामजी गावित, मी स्वतः जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेला एक खंबीर असं नेतृत्व मिळालं आहे.
गेल्या वर्षभरापासून आमदार अपात्रता निकालाकडे राजकीय वर्तुळासह देशवासी यांचे लक्ष लागून होते. अनेक वेळा या निकालाप्रसंगी तारीख पे तारीख देण्यात आली. मात्र आज नार्वेकरांनी मुख्यमंत्र्यांच्या बाजूने निकाल दिल्यानं महाराष्ट्रभरात शिवसेनेच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरत जल्लोष व्यक्त करण्यात आला आहे. याप्रसंगी आमदार मंजुळा गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, सागर गावित, आशिष चौधरी, केतन जाधव, पंकज नगराडे, पंकज चौधरी, पवन जाधव, प्रसाद महाले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.